कुंभ राशी मिठाई वाटण्यासाठी तयार रहा. 13 एप्रिल ते 30 जून. कुंभ राशी 13 एप्रिलपासून 30 जूनपर्यंत 2025पर्यंत मिठाई वाटण्यास तयार रहा. जर तुम्ही ही कुंभ राशीचे जातक असाल तर 13 एप्रिलपासून मिठाई वाटण्यासाठी पूर्णपणे तयारीत राहा, कारण देव आणि ग्रह नक्षत्रांच्या विशेष योगामुळे लक्ष्मीनारायण योग तयार होणार आहे. यामुळे तुम्हाला एकाच वेळी तीन तीन वरदान मिळणार आहेत. भगवान महादेव आणि शनिदेव यांच्या कृपेने 13 एप्रिलपासून तुमच्या आयुष्यातील सर्वात भाग्यशाली दिवस सुरू होणार आहेत. या दिवसापासून तुमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ततेचा योग येणार आहे. गुरुजींचे शब्द खरे ठरणार आहेत, कारण हा ईश्वराचं दिलेलं वरदान आहे, जो फक्त भाग्यवान लोकांनाच मिळू शकतो. 13 एप्रिलपासून तुमच्या जीवनात काही शुभ घटना घडणार आहेत, ज्यांची तुम्ही कल्पनाही केली नसेल. तुमच्या जीवनातील दुःख आणि अडचणी दूर होतील. दीर्घकाळापासून तुमच्या जीवनात सुरू असलेल्या समस्या आणि अडचणी 13 एप्रिल 2025 पासून दूर होणार आहेत. हे वर्ष तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील. या तारखेनंतर म्हणजेच 13 एप्रिल या तारखेनंतर तुमचे नशीब पलटणार आहे. सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत. कुंभ राशीचे जातक कर्मप्रधान आणि स्वावलंबी असतात. दुसऱ्यांवर विश्वास ठेवता आणि त्यांच्या दुःखात सहभागी होता. पण अनेक दुसऱ्यांची मदत करताना स्वतःचे नुकसान करून बसतात आणि यामुळे तुम्ही मागे पडता. यामुळे तुमच्या वागण्यात काही बदल करण्याची गरज आहे. इतरांपेक्षा स्वतःच्या हिताचा विचार कधीही करा. लक्ष्मीनारायण योगाचा लाभ हा मिळवायचा असेल तर या काळात ग्रह नक्षत्र तुमच्या कुंडलीत लक्ष्मीनारायण योग तयार करत आहेत. त्यामुळे या गोष्टींमध्ये अडथळे येत होते ते आता सहज पार पडतील आणि त्यात मोठे यश मिळेल. सध्या ग्रहांची चाल तुमच्या अनुकूल आहे, त्यामुळे त्याचा योग्य फायदा घ्या. शनिदेव तुमच्यावर विशेष कृपा करणार आहेत, त्यामुळे भरभराट आणि यश तुमच्या जीवनात येणार आहे. पण कृपया कोणतीही चूक करू नका. विशेषतः अशी कृती करू नका जी शनिदेवांना अप्रिय वाटेल. कोणतेही व्यसन किंवा चुकीच्या संगतीपासून दूर राहा, कारण शनिदेव कर्मानुसार फळ देतात. तुमच्या कुंडलीत सध्या राजयोग बनत आहे, जो तुम्हाला रंकातून राजा बनवण्याची ताकद ठेवतो.
समाजात तुमचा मानसन्मान वाढतो आणि तुम्हाला मोठी प्रगती मिळते. आर्थिक आणि शैक्षणिक यश मिळणार आहे. प्रॉपर्टी संबंधित काही प्रलंबित प्रकार नाहीत, तुमच्या बाजूने निकाल लागतील, ज्यामुळे मोठ्या आर्थिक यश मिळेल. विद्यार्थ्यांसह तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे. मेहनतीचे फळ तुम्हाला मिळणार आहे. तसेच परदेशात शिक्षण घेण्याची संधीही तुम्हाला विद्यार्थ्यांना मिळू शकते. शनिदेव आणि महादेव यांची कृपा मिळवण्यासाठी हे उपाय करा. हे उपाय शनिवारसाठी उपाय आहेत. काळ्या कुत्र्याला शनिवारी रोटी खायला द्या आणि शनिदेवाच्या मंदिरात जाऊन तिळाच्या तेलाचा दिवा लावा. महादेवाच्या दररोज स्नानानंतर शिवलिंगावर जल अर्पण करा. त्यामध्ये अक्षदा म्हणजे तांदूळ, बेलपत्र आणि धतुरा अर्पण करा. हे उपाय केल्यास महादेवाने शनिदेव या दोघांची कृपा तुमच्यावर कायम राहील आणि तुमच्या जीवनात प्रगतीचे मार्ग उघडतील. या अद्भुत संधीचा लाभ घ्या. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.